त्या माणसाला ताकद देण्याची गरज आपल्या भागातील शेतकरी शेतमजुरांनी करून दाखवावी आणि नानाभाऊ पटोलेला येणाऱ्या विधानसभेमध्ये साकोली विधानसभा क्षेत्रातून सर्वाधिक मताधिक्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेवर पाठवावं हे आग्रह करण्यासाठी, हा विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं चरित्र, नीती आणि नियत आपल्या सर्वांना माहित आहे. भारतीय जनता पार्टीने मागच्या काही काळामध्ये आपल्या पक्षातील काही उमेदवारांना सांगितलं की आपण या क्षेत्रामध्ये फिरा, तिकीट तुम्हालाच होईल. 7-8 उमेदवारांना त्यांनी घरोघरी पोहोचवलं, प्रचार करायला लावलं आणि शेवटच्या क्षणामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलं तर दुसऱ्या पार्टीतल्या नेत्याला आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये रात्री प्रवेश देऊन त्याला कमळाचं चिन्ह दिलं आणि त्याला अधिकृत उमेदवार घोषित केलं. मित्रांनो, बाकीचे जे काही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते ते बाजूला सारले गेले आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर त्यांनी उभं केलं. आपल्याकडे एक म्हण आहे, धनी धुऱ्यावर आणि चोट्टा माऱ्यावर, अशी परिस्थिती या भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. आपल्या पोराला दूर सारलं आणि दुसऱ्याच्या पोराला आपल्या मांडीवर बसवलं आणि त्याचा लाड चुंबा करायला लागलेली ही भारतीय जनता पार्टी. यावरून असं सिद्ध होतं की भारतीय जनता पार्टीमध्ये नानाभाऊ पटोले यांना टक्कर देण्यासाठी एकही माणूस या भारतीय जनता पार्टीतला लायक नव्हता. हे भारतीय जनता पार्टीनं सिद्ध केलं आणि म्हणून त्या भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षातला माणूस या ठिकाणी आणावा लागला, धनी धुऱ्यावर आणि चोपटा माऱ्यावर करावा लागला. मित्रांनो, मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल भारतीय जनता पार्टीचं चरित्र आणि नीती आणि नियत. मी आपल्या सर्वांना एकच प्रश्न विचारतो, शिवसेना कुणाची? आपल्या तोंडातून एकच उत्तर येईल, की शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची, परंतु त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करण्याचं महापाप जर कोणी केलं असेल तर Devendra Fadnavis नावाच्या एका कपटी माणसानं केलं आणि 40 आमदार फोडला आणि शिंदे सहित 50 खोके आणि एकदम ओके आपली सरकार बसवली. अरे एवढ्यावरच हा Devendra Fadnavis नावाचा कपटी माणूस थांबला नाही. यानं दुसरं कटकारस्थान काय केलं? या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो रुजलेला शरद पवार नावाचा एक झंझावात होता, त्या शरद पवार नावाच्या झंझावाताच्या घरामध्ये सुद्धा फूट पडलं आणि अजित पवारला सुद्धा फोडून तिथे 30 ते 40 आमदार फोडले आणि त्याला सुद्धा आपल्या पार्टीमध्ये घेतलं. मित्रांनो, या 2.5 वर्षाच्या काळामध्ये या भारतीय जनता पार्टीनं फक्त तोडाफोडाचं राजकारण करून सत्ता उपभोगण्याचं काम केलं. कारण भारतीय जनता पार्टीला सत्तेशिवाय दुसरं काहीच चालत नाही. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे भारतीय जनता पार्टीचं सूत्र आहे. मित्रांनो, छत्तीसगडच्या सभेमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी अजित पवारावरती 70,000 कोटी रुपयाच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि त्यानंतर 2 दिवसात काय झालं? त्याच अजित पवाराला आपल्या पार्टीमध्ये घेतलं आणि त्याच अजित पवाराला उपमुख्यमंत्री बनवून टाकलं. अरे एवढ्यावरच हे भारतीय जनता पार्टी थांबली नाही. ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण होते आणि आपल्या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis नावाचा एक कपटी आणि ब्राह्मणवादी माणूस होता, या माणसाने त्या अशोक चव्हाणावरती आरोप काय केलं होतं हे विस्मरणात जाऊ देऊ नका. त्यांनी सांगितलं की अशोक चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला असा आरोप लावला आणि 4 दिवसानंतर त्याच अशोक चव्हाणाला आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला. मी तुम्हाला एकच विचारतो की भारतीय जनता पार्टीकडे अशी कोणती मशीन आहे का पहिले आरोप करायचे, त्याला भारतीय जनता पार्टी घ्यायचं आणि त्याला क्लीन चिट द्यायची, अशी वॉशिंग मशीन या भारतीय जनता पार्टीकडे आहे. वारे वा Devendra Fadnavis, वारे वा माननीय नरेंद्र मोदी जी, अजब की आपकी मशीन है. मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो की आपण जो 20 तारखेला जे मतदान आपण करणार आहात तो मतदान फक्त आमदारासाठी करणार नाही आहात, तर आपण येणाऱ्या 20 नोव्हेंबरला जो मतदान करणार आहात तो या साकोली विधानसभा क्षेत्राच्या मुख्यमंत्र्यासाठी मतदान करणार आहात. आणि आपल्या सर्वांनी एकच संकल्प घ्यावा, त्या इथून आमदार आपल्याला पाठवायचा आहे की मुख्यमंत्री म्हणून निवडून पाठवायचा आहे. सातत्यानं आजपर्यंत नानाभाऊ पटोलेंच्या पाठीमागं मासळ हे गाव खंबीरपणे उभं राहिलेलं आहे. मी आपल्या सर्वांना शब्द देतो की येणाऱ्या 23 तारखेला नानाभाऊ पटोले भारी भरकम मतानं निवडून येतील याच्यात अजिबात शंका नाही. पण 27 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याशिवाय राहणार नाही, हे काळी दगडावरची पांढरी रेघ आहे. मित्रांनो, या भारतीय जनता पार्टीचे चरित्र पहा काय आहे. भारतीय जनता पार्टीने सातत्यानं संविधानाचं हनन करण्याचं काम केलं. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस कॅबिनेटमध्ये पारित झालेला राज्यपाल नियुक्त 12 आमदारांचा प्रश्न कॅबिनेट मधून पारित झाला आणि तो राज्यपालाकडे पाठवण्यात आला. त्यावेळेस महाराष्ट्राचे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी. त्या भगतसिंग कोश्यारींनी काय केलं, एकही आमदार कॅबिनेटने पारित केलेल्या ठरावानुसार घेतला नाही. त्या दिवशी पहिल्यांदा संविधानावरती घाला घालण्यात आला. अरे एवढंच नाही तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, संजय राऊत यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, मनोज सिसोदिया यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, हेमंत सोरेन यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, महाराष्ट्राचे गृहमंत्री देशमुख साहेब यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. कोर्टाने त्याच्यानंतर काय केलं की कोर्टाने निर्णय देऊन टाकला की हे निर्दोष आहेत. त्या दिवशी सुद्धा संविधानाचं हनन करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या Devendra Fadnavis आणि नरेंद्र मोदी सरकारने केलं. आणि ही महापापी सरकार आपल्याला उलथून लावायची आहे. आजपर्यंतच्या राजकारणामध्ये नानाभाऊ पटोलेंनी या क्षेत्रातल्या प्रत्येक गोर गरीब दीन दलित दुबळ्यांना, शेतकरी शेतमजूर बांधवांना, SC NT VJ NT OBC Madi Dhangar सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून सामाजिक समरसतेचा विचार आपल्या भागातील लोकांना दिला. आणि म्हणून नानाभाऊ पटोले हे महाराष्ट्राचं एक ब्रँड झालं आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आज नानाभाऊ पटोलेकडे एका विशिष्ट दृष्टिकोनातून पाहत आहे. अरे कुणाला आपल्याला खरंच चांगलं नाही वाटणार का की आमच्या भागाचा आमदार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला तर या भागाचा विकास निश्चितपणे पूर्णपणे आणि समृद्धीकडे नेणारा असणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती करतो, आपल्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी त्यांचे मित्र पक्ष अनेक पक्ष येतील, ते भूलतापा देतील, तुम्हाला चुकीच्या गोष्टी सांगतील, परंतु त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मागच्या 25 वर्षामध्ये आपण आमच्या भागामध्ये काय केलेलं आहात? या क्षेत्रामध्ये मागच्या काळामध्ये खासदार भारतीय जनता पार्टीचे होते, विधान परिषदेचे आमदार माननीय परिणयजी फुके होते, त्यांनी काय केलं ते सांगावं. अरे परिणयजी फुके साहेब, तुम्ही भंडारा आणि गोंदियाचा भारतीय जनता पार्टीचा पट्ट्या फोड करून टाकला, हे आपल्या सर्वांना सांगण्याची गरज नाहीये मित्रांनो. म्हणून ह्या अविनाश ब्राह्मणकर सारख्या एका व्यक्तीला, राष्ट्रवादीच्या व्यक्तीला लँडिंग केलं आणि त्याला तिकीट दिलं. मी तुम्हाला आजच हमखास पद्धतीने सांगतो, अविनाश ब्राह्मणकर नावाच्या व्यक्तीची आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे. त्याच्यानंतर अविनाश ब्राह्मणकर कोणतीच निवडणूक लढणार नाही. कारण भारतीय जनता पार्टी जर आपल्याच पक्षातल्या लोकांची होऊ शकत नाही तर तुम्हा आम्हा गोरगरिबांची कधीच पार्टी होऊ शकत नाही. नाना भाऊकडे आपण कधीही कोणताही काम करून घेऊन जरी गेलो, कुणाचं ऍक्सिडेंट झालं असेल, कुणाला कॅन्सर झालं असेल, कुणी दिव्यांग असतील, कुणाला कुठली मदत पाहिजे असेल, नाना भाऊ पटोलेकडे जर तुम्ही गेलात तर नाना भाऊ पटोले असं व्यक्तिमत्व आहे की ते तुम्हाला कधीच रिकाम्या हाताने कधीच घरी पाठवत नाही, ते तुमची झोळी भरून देतात. मग आता वेळ आपली सुद्धा आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवण्यासाठी आपण सुद्धा बहुतांश मतानं, भारी भरकम मतानं आपण त्यांच्या झोळीमध्ये मतदान रूपी आशीर्वाद टाकावं आणि आमच्या या ग्रामीण भागातल्या या आमच्या भूमिपुत्राला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती आरूढ करावं, एवढी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहोत. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट आपल्याला सांगतोय, आज घरकुलासाठी पैसे किती मिळत आहेत? 1,45,000 रुपये.
मी त्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारतो, अरे ज्या खुर्चीवरती तू विधानसभेमध्ये बसतोस तुझी खुर्ची किती रुपयाची आहे? अरे त्या विधानसभेमध्ये बसणाऱ्या मुख्यमंत्र्याची खुर्ची 5 लाख रुपयाची आहे, मग 1.5 लाखात आमचा घरकुल बनू शकतो काय? आणि म्हणून मित्रांनो, मी ज्यावेळेस सरपंच मिरली बुद्रुकचा असताना मी सरपंच संघटनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदला ठराव पाठवला की 1.5 लाख रुपयामध्ये घरकुल होऊ शकत नाही, याची जे लाभार्थ्यांची जी रक्कम आहे ती 3 लाखापर्यंत करण्यात यावी, परंतु या सरकारला कधी जाग आलेलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, ही खऱ्या अर्थानं आपली लढाई आहे, आपल्या अस्मितेची लढाई आहे, आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. आणि तो स्वाभिमान आपण निश्चितपणे या ठिकाणी 20 तारखेला जागृत ठेवून मतदान करणार आहात. सतसत विवेक बुद्धीने आपण मतदान करणार आहात. आणि निश्चितपणे हा मासळगाव सातत्यानं नानाभाऊ पटोलेंच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आणि ह्या वेळेस तर मला हमखास विश्वास आहे की मासळ जिल्हा परिषद क्षेत्रातून सर्वाधिक मताधिक्य मासळ या गावातूनच असेल आणि नानाभाऊ पटोले याच गावाच्या मताधिक्यावरती कुठे पोहोचतील, मुख्यमंत्री पदावरती पोहोचतील, एवढा आपला विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.